रामकृष्ण हरी. पवित्र अशा श्रावण महिन्यातील या चिंतनमालेमध्ये जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या अभंगाचं चिंतन करण्याचा प्रयत्न आपण करतोय. आज चिंतनासाठी घेतलेला जो अभंग आहे त्या अभंगामध्ये महाराज म्हणतात, अंतरीची घेतो गोडी पाहे जोडी भावाची, देव सोयरा देव सोयरा देव सोयरा दिनाचा, आपुल्याच वैभवे शृंगारावे निर्मळे, तुका म्हणे जेवी सवे प्रेम द्यावे प्रीतीचे. महाराज या अभंगामध्ये देव आणि भक्तामध्ये कशा पद्धतीनं नातं दृढ होतं हे सांगतात. महाराजांनी या अभंगामध्ये सांगितलंय की देवाला आपला सोयरा करून घ्यायचा असेल तर आपल्याला काय करावं लागेल, किंवा देव कोणाचा सोयरा होतो, तो होण्यासाठी परमेश्वर काय काय पाहतो, त्याच्यासाठी कोणत्या गोष्टीची आवश्यकता आहे, म्हणजे आपला परमेश्वर होईल, परमेश्वर आपला सखा सोयरा होईल, हे या अभंगामध्ये सांगितलं. पहिल्या चरणामध्ये महाराज म्हणतायत की अंतरीची घेतो गोडी पाहे जोडी भावाची. काय घेतो परमेश्वर आपल्याकडून, आपल्या भक्ताकडून तो परमेश्वर काय घेतो म्हणताना महाराज म्हणतायत की आपल्या मनामध्ये परमेश्वराबद्दल किती गोडी आहे, ती गोडी परमेश्वर तुमच्याकडून घेत असतो. परमेश्वराची सेवा करताना त्याच्या जोडीला काय घेतो म्हणताना महाराज म्हणतात की पाहे जोडी भावाची. अंतरीचा भाव कसा आहे तोही परमेश्वर पाहतो. मनामध्ये कोणते विचार, कोणत्या भावानं आपण त्याची पूजा अर्चा करतो हे परमेश्वर पाहतो म्हणतात महाराज. पुढच्या चरणामध्ये म्हणतायत देव सोयरा देव सोयरा देव सोयरा दिनाचा. होय, देव एकदा नाही तीन वेळा सांगतायत महाराज की देव त्याचाच सोयरा आहे. कोणाचा? दिनाचा. दिनाचा म्हणजे गरीबाचा सोयरा आहे, जागीरदाराचा नाही सांगितलेलं इथं. जो गरीब आहे त्याचा सोयरा देव नक्की होतो. गरीब नेहमी अडचणीत असतं, म्हणजे अडचणीतल्या माणसाचा सोयरा देव नक्की होतो. पण कधी किंवा हे करण्यासाठी त्याच्याजवळ काय असलं पाहिजे किंवा देवाची भक्ती कशी केली पाहिजे हे म्हणताना महाराज पुढे सांगतायत, आपुल्याच वैभवे शृंगारावे निर्मळे.
मग या देवाला प्रसन्न करण्यासाठी, त्याला आपला सखा सोयरा करून घेण्यासाठी आपल्याजवळ खूप काही आवश्यक आहे का? काय असेल, काय अशी गोष्ट आहे की ज्याच्यामुळं देवाला आपल्याला आपला सखा सोयरा करून घेता येईल? महाराज सांगतायत की आपल्याजवळ जे असेल त्यानं त्याचा शृंगार करा, त्याची सजावट करा. पूजा करताना काही लोक म्हणतील की आपल्याजवळ इतकं सोनं, इतकं पैसे देवाला अर्पण करू नये. आपल्याजवळ आपल्या परीनं जे असलेली दोन फुलंसुद्धा परमेश्वराला खूप आहेत आणि त्यानेच देवाची पूजा करा असं सांगताना महाराज पुढं म्हणतायत, तुका म्हणे जेवी सवे प्रेम द्यावे प्रीतीचे. एवढंच नाही तर परमेश्वर परमात्मा तुमच्यासोबत जेवण सुद्धा करेल. त्याला फक्त कसले जेवणाची गरज आहे? तर महाराज सांगतायत की प्रेम द्यावे प्रीतीचे. तुमच्या प्रीतीचं प्रेम हेच त्याचं जेवण आहे म्हणून सांगतात महाराज. तेच त्याच्याबरोबर परमेश्वर तुमचं जेवण करेल. तुमच्या प्रेमानं, तुमच्या प्रीतीनं त्याचं पोट भरतं असं सांगतायत महाराज. लोक म्हणतात देवाला हे दान केलं, ते दान केलं, किंवा देवाला इतकं दिलं, तितकं दिलं. कुठलं तरी फार मोठं काहीतरी चुकीच्या पद्धतीनं आणून देवाला द्यायची काही गरज नाही. तुमच्याजवळ जे असेल, कसलं असेल तसलं परमेश्वर स्वीकारतो. कौन कहता है भगवान खाते नहीं, तुम शबरी की तरह खिलाते नहीं. परमेश्वर परमात्मा खऱ्या अंतकरणानं, अंतकरणातल्या शुद्ध भावनेनं काही जरी दिलं तर ते स्वीकारतो आणि तुमच्याबरोबर सदैव तुमचा सखा सोयरा म्हणून राहतो असं सांगितलं. त्यामुळं त्याच्यासाठी वेगळे प्रयत्न करायची, अति काहीतरी करायची काहीच गरज नाही. फक्त शुद्ध अंतकरणानं परमेश्वराची भक्ती करा. एवढंच एक चिंतन महाराजांच्या या अभंगाच्या निमित्तानं करूया आणि थांबूया. रामकृष्ण हरी.